1 जुलै रोजी मोरगाव येथे पार पडलेल्या कृषी मेळाव्यात जिल्हा परिषद सदस्य राजेंद्रजी म्हापसेकर यांनी आपले विचार मांडताना अधिकाऱ्यांनी योजना जर योग्य प्रकारे राबवल्या तर या ठिकाणचा शेतकरी अधिक सफल व सधन होईल असे सांगितले. आमचे विशेष प्रतिनिधी तेजस देसाई यांचा खास रिपोर्ट.
परंतु मला सुद्धा इथे कमतरता जाणवते. इथं मला मुद्दा म्हणून सांगावं वाटतं, या सभागृहात बसलेले आपले जिल्हा परिषद पंचायत समिती जे कर्मचारी किती आहेत त्यांना हात वर करावा. ग्रामसेवक वगैरे सगळे. प्रत्येकाने आपली पाठ थोपटून घ्यायचा. आजचा दिवस आला, 2 जुलै झाला, 1 जुलै आपण आपला दिवस संपला गेला, पुन्हा पुढच्या वर्षी हाच दिवस येईल. आज आपली पाठ थोपटून घेण्याचा प्रकार बऱ्याच वर्षी झाला असं मला वाटतो, कारण हा तालुक्याचा मेळावा आहे. खरं तर तालुक्याचा मेळावा छोट्याशा बंदिस्त खोलीत नाही तर एका मोठ्या सभागृहात झाला पाहिजे होता. या तालुक्यातील किमान 500 शेतकरी त्या कार्यक्रमाला आले पाहिजे होते. हे मला वाटतं या कृषी विभागाचं अपयश आहे असं मी मुद्दा म्हणून सांगू इच्छितो. मला एक मुद्दा म्हणून सांगावं असं वाटतं तर किती जण कृषी अधिकारी इथं आहेत, आपल्या पंचायत जिल्हा परिषदचे आहेत आणि स्टेटचे सुद्धा आहेत. आज दोडामार्ग तालुक्यात कितीतरी असे जे 18 आणि 20 वर्ष वयाचे शेतकरी आज काम शेती करतायत, काजू प्लांटेशन करतायत, केळी बागायती करतायत. अशा किती शेतकऱ्यांना, किती किती मुलांना अशा या कृषी अधिकाऱ्यांनी आपण म्हणून पुढे आणलं, त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांना आपण पुढे आणून त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचा सत्कार केला, असे किती आहेत मला दाखवा ना. असं नाहीये फक्त कृषी अधिकारी सुद्धा असंच आहे, फक्त कागदावर आलाय ते पण न्यायचं आणि पुढे चाललं, असं चाललेलं आहे एकंदरीत. ही परिस्थिती असता कामा नये. सरकार बदललं, केंद्रातलं बदललं, राज्यातलं बदललेलं आहे. आम्ही आज सहन करणार नाही, आमचं सरकार आलेलं आहे, सहन करणार नाही. कितीतरी योजना शासनाच्या आहेत, त्या लोकांपर्यंत तुम्ही का पोहोचवत नाही? आज 100% अनुदानावर फलोद्यान योजना आलेली आहे. आमच्या दोडामार्ग तालुक्यातून 321 प्रस्ताव आले, बरोबर ना? TS मिळाला 321 प्रस्ताव, बरोबर ना? कृषी अधिकारी कोण आहे? जाधव. 321 प्रस्तावांना TS मिळाला, परंतु प्रशासकीय मान्यता किती जणांना मिळाली? बीडीओ साहेब सांगा, प्रशासकीय मान्यता द्यायची जबाबदारी कोणाची आहे? मग ती का पुढच्या सगळ्यांना का मिळाली नाही सांगा? का दिली नाही तुम्ही सांगा? आणि कधी देणार आहे तुम्ही सांगा? नाही, एवढे दिवस तुम्ही का लावले तरी मला सांगा. आज कृषी मेळावा घेत असताना तुम्ही जर हे पेंडिंग ठेवताय आणि तुम्ही सांगताय आम्ही 2-3 दिवसात देऊ, मग एवढे दिवस तुम्ही काय केला, काय केला सांगा ना मग. आणि मग तुम्ही सांगा की दोडामार्ग तालुक्यात शेतकरी पुढे येत नाही का, कसं येणार आहे सांगा? ज्याने 321 प्रस्ताव केले आणि तुम्ही फक्त 160 प्रस्तावांना मान्यता देताय, बाकीचे प्रस्ताव काय राहिले सांगा?
नाही नाही, हे ग्रामपंचायत, ग्रामसेवक आणि तुम्ही, तुमच्याकडे काम होत नाही. ग्रामसेवकांचा आज सत्कार झाला इथं. ज्याने चांगलं ग्रामसेवकाने काम केलं ते 3-4 ग्राम 5 4-5 ग्रामसेवक आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं सत्कार झाला पाहिजे. मला वाटतं मी सुद्धा केला पाहिजे खऱ्या अर्थानं सत्कार. परंतु कितीतरी ग्रामसेवक आहेत ते काम करत नाही खऱ्या अर्थाने. सांगा, कारण इथं सत्कार झालेला पाहिजे, त्यांना प्रामाणिकपणे सांगावं, माझा सत्कार मी आज शाल करून घेतली, परंतु मी किती गावात प्रामाणिकपणे काम केलं, किती शासनाची योजना मी तिथे पण नेऊन पोहोचवल्या सांगा ना. आज मागे त्याला शेतकरी आहे का दिलं, किती झाले प्रस्ताव गेले सांगा, का दिले जात नाही? मागे त्याला शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याला शेततळी आज मिळणार आहे, का दिली जात नाही सांगा ना. पण शासनाचा अपयश कशाला म्हणताय तुम्ही सांगा? हे शासनाचं अपयश दिसल्यासारखं दिसतं. शासन द्यायला तयार आहे, परंतु आमचे अधिकारीच मात्र लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, म्हणून ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज कर्जमाफी शासनाने जाहीर केली, 1.5 लाख रुपये कर्जमाफी, लक्षात घ्या, जवळपास 90 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते. आपल्या कोकणातले शेतकरी नाही आहेत त्याच्यात, कारण कोकणातला शेतकरी मुळात कर्ज घेत नाही, कर्ज घ्यायला घाबरतो, त्याच्यामुळे कोकणातला शेतकरी कर्जमाफीपासून बऱ्या अंशी वंचित राहिला. लक्षात घ्या, घाटावरची परिस्थिती कसं आहे, कर्ज घ्यायचं आणि कसं तरी करायचं, कर्जमाफी प्रत्येक वर्षी मिळणार आहे त्यांना माहिती आहे, त्याप्रमाणे शेतकरी करत राहतात, आपला शेतकरी वंचित राहतो. तर आपल्याला जी कर्जमाफी झाली त्याचा फायदा सुद्धा आपल्याला खऱ्या अर्थाने घेता आला नाही. आज देसाई साहेबांनी अडचण सांगितली, प्रेमानंद देसाई साहेबांनी, ती मी निश्चितपणाने महसूल मंत्र्यांकडे याचा पाठपुरावा निश्चितपणाने देसाई साहेब करतो मी. त्याच्यानंतर आज आपल्या दोडामार्ग तालुक्यात कितीतरी आज केरळीन लोकांनी जमिनी.